दिवाळी हा आनंद, ऐक्य आणि प्रकाशाचा सण आहे. समाजातील प्रत्येक कुटुंबाने हा सण आनंदाने साजरा करावा या उद्देशाने शिवस्वराज्य प्रतिष्ठान आणि अमित अनंतराव शेलार यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 18 वानवडी साळुंखे विहार येथील सर्वसामान्य नागरिकांसाठी मोफत भव्य दिवाळी सरंजाम वाटप कार्यक्रम वानवडी येथील महात्मा फुले संस्कृती भवन येथे पार पडला. या कार्यक्रमासाठी या परिसरातील सर्वांचे लाडके आमदार सुनील कांबळे यांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमामध्ये महिला व नागरिकांना दिवाळी सरंजाम किट वाटप करण्यात आले. येणाऱ्या नागरिकांसाठी सभागृहांमध्ये संगीत गायनाचा कार्यक्रम ठेवला होता. आमदार सुनील कांबळे यांनी त्याप्रसंगी शेकडो महिला नागरिक उपस्थित असताना अमितभाऊ शेलार यांचे कौतुक केले आणि सदैव तुमच्या पाठीशी आहे असे सांगितले. या उपक्रमांतर्गत अमित शेलार यांनी सांगितले, भारतीय जनता पार्टी आणि मंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार सुनील कांबळे यांच्या सहकार्याने माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांची दिवाळी गोड व्हावी आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. नागरिकांकडून खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नागरिकांनी सुद्धा आनंदाने सरंजाम किट घेऊन अमितभाऊ शेलार यांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. भव्य दिवाळी सरंजाम किट वितरण या प्रसंगी प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या किटमध्ये सणासुदीच्या विविध वस्तूंचा समावेश असून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांनाही दिवाळीचा आनंद साजरा करता यावा हा या उपक्रमामागचा उद्देश आहे.
समाजाच्या उपयोगी पडणारा आणि सर्वसामान्य माणसाची दिवाळी आनंदाची आणि गोड गोड जावी या हेतूने शिवराज्य प्रतिष्ठान आणि अमित शेलार यांच्या वतीनं या ठिकाणी ज्या सर्वसामान्य नागरिकांना दिवाळीची जी गोड भेट दिली त्याबद्दल खरं तर सर्वसामान्य माणसाची दिवाळी गोड गेली पाहिजे या हेतूने समाज उपयोगी काम करणारा अमित हा असा कार्यकर्ता आहे. पुढच्या काळात समाजाची अशीच सेवा त्याच्या हातून घडो असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याला शुभेच्छा देतो.
सरंजाम किट वाटप करत आहोत शिव स्वराज्य प्रतिष्ठान व अमित शेलार युथ फाउंडेशनच्या वतीने. तुम्हाला माहितीच आहे की मागच्या महिन्यात आपण दांड्याचा कार्यक्रम घेतलेला, तो रद्द करून आपण चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला फंड पाठवलेला आहे. तसंच आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने सर्व कार्यकर्ते, सर्व मित्रमंडळांची बैठक घेतली. त्या बैठकीत असं ठरलं की आपण बाकीचा खर्च टाळून दिवाळीसाठी आपण गोड शुभेच्छा देण्यापेक्षा होर्डिंग, पोस्टर लावतो, ते सगळं टाळून आपण सरंजाम किट वाटप करावं. सरंजाम किट वाटप करत असताना नुसती साखर नको, नुसता एक पदार्थ नको का त्यांच्याकडून शुल्क नाही घ्यायचे. हा पूर्णत्व मोफत, पूर्णत्व प्रतिष्ठान व अमित शेलार यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे व जास्तीत जास्त लोकांनी उपभोग घेतलेला आहे. आम्हाला असं वाटलेलं की 1 ते 1,500 लोक येतील, पण ही संख्या आपली 5,000 लोकांच्या आसपास गेलेली आहे आणि आपण आज 5,000 पूर्ण किट वितरण करणार आहोत. आणि ह्या किटांचा सामान्यातल्या सामान्य कुटुंबांनी फायदा घेतलेला आहे आणि या कुटुंबांच्या दिवाळी गोड हो आणि दिवाळीच्या शुभेच्छा. कार्यक्रमाला पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभेचे आमदार मान्य सुनील भाऊ कांबळे यांच्या हस्ते आपण वाटप सुरुवात केलेली आहे. सुनील भाऊ कांबळेंनी सांगितलं की आपण भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये आहोत, परिवाराचं आपण काहीतरी देणं लागतो, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. या उद्दिष्टाने आपण प्रतिष्ठानच्या मार्फत काम करत राहावं आणि भाऊंनी पुढच्या कार्यक्रमास आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि भाऊंच्या हस्ते आपण जसं.